सो आता ओवीची तयारी झाली आहे, माझी तयारी बाकी आहे, मी तयारी करतो. पकडा. ही पचका करते मग.
काय बोल.
मी तुम्हाला अजून एकदा सांगते अम, की जेव्हा पप्पा दिसले, हे लास्ट आहे हा, जेव्हा पप्पा दिसले त्या त्यांचा फोटो काढायचा आणि टॅग करायचं, मग पप्पा शाउट आउट देतील. हे नाही तर अजून एकदा सांगेन मी.
नाही, मला दाखव, जाऊ दे, मला दाखव, मला दाखव असं.
नको दहा वेळा सांगू.
Hello, welcome to my channel. कोण एक लाईव्ह आलाय ते प्लीज सबस्क्राईब करा जर तुम्ही सगळं सबस्क्राईब केलं नस- अ, नसेल तर. आजचं अ, आजचं दिवसभराचं तर रुटीन अजून पुढे दिसेलच तुम्हाला, पण आज सकाळी मी पप्पांबरोबर, एवढं जवळ कुठे पकडताय पागल, असं उलट करा, उलट करा, मागचं दाखवा मागे. हम्म. आजचं सकाळचं जे अ, पप्पांबरोबर एक फनी रील बनवली आहे. हम्म. प्रणिता आतमध्ये इकडे, प्रणिता आतमध्ये फूडची रील शूट करते, ती ओवी दाखव, आवाज न करता दाखवा, आवाज न करता.
Good morning.
आवाज करू नको फक्त.
आज माझ्या मिस्टरांच्या डब्याला आहे चपाती, काश्मीरी दम आलू, पंजाबी छोले, सॅलड, चकली, शेव, भात आणि ही आहे उकडलेली रताळी.
फक्त दाखव.
तर कसा वाटला आजचा आगळा वेगळा डबा मला हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा. लाईक करा या व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला the Sawant kitchen. Thank you.
So प्रणिताची आत्ताच रील शूट करून झाली आहे the Sawant किचनची. आणि just vlog it M T two M two T. Hi, कसे आहात तुम्ही? Thank you for attending this live session. आता मी ऑफिससाठी तयार होतोय. एक मिनिट पकडा ओवी.
थांबा,
जरा
आता ओवीची पण तयारी चालू आहे, सगळ्यांची तयारी चालू आहे. तो घाई गडबड झाली, मग एक दाखवा.
मला झाली अरे.
लांब जरा.
काम करा. ओके मित्रांनो, माहित नाही पण का पण अं, थंडी गेली आहे आणि खूप कुत्र्यासारखं गरम व्हायला लागलंय.
हम्म.
आपण असं का बोलतो कुत्र्यासारखं गरम असं?
लँग्वेज.
आ?
असं बोलायची गरज नाही.
असं बस बोलत एवढा होतंय.
एवढा गरम नाही होत आहे.
मी आता जातो ऑफिसला, मला माहिती आहे ना,
नाही.
होतंय, गरम होतंय.
होतंय, गरम होतंय.
कुत्र्यासारखं नाही होत आहे.
कुत्र्यासारखं का बोलतो पण ते आता बघितलं तुम्ही पण बोलले,
कुत्र्यासारखं होत नाहीये. तू बोलतो म्हणून बोलते.
पण असं ते फ्रेजच का वापर
ह्याच्यामुळे आपण सगळे बोलायला लागतोय कुत्र्यासारखं गरम होत आहे.
है ना?
हो यार, तुमच्यामुळे.
हो असो, पण ठीक आहे. अं, मागच्या वेळी भयंकर गरम होत आहे, ऍक्च्युली ऍक्च्युली भयंकर गरम होत आहे.
भयंकर बोल ना, भयंकर बोल.
हे आहे.
ओवी सांग जरा.
हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी मागच्या वेळी बघितलं एकाने कमेंट,
बाबा भयंकर गरम नाही होत, मरणाचं गरम होत आहे.
मरणाचं गरम होत आहे. आणि दुसरी गोष्ट एक सांगायला विसरलो मी तुम्हाला, अं, मागच्या वेळी एका म- अं, कोणीतरी कमेंटमध्ये लिहिलं होतं, भावा फिफ्टी फाय किलोमीटर्स रोज ट्रॅव्हल करतो, गिअर घे बाबा, घ्यायला घेईन, पण सध्या बजेट खूप टाईट आहे. सो जसं जसं हळूहळू मला घेता येईल तर घ्यायचा प्रयत्न आहे. पण हे तर खरं आहे की सेफ्टी फर्स्ट. सो जसं जसं आता म्हणजे माझ्याकडे फक्त काय आहे, हेल्मेट आहे चांगलं आणि हे नकल गार्ड्स जे असतात ना तेवढंच आहे. सो ते मी घेतो.
ग्लव्स पण म्हणतात त्याला.
हा, ग्लव्स पण आहे. सो तेवढंच आहे. बाकीचं अजून जसं जसं इन्व्हेस्ट करता येईल तसं इन्व्हेस्ट करीन.
गिअर नाही.
काय बोलताय?
गिअर काय?
गिअर, पूर्ण गिअर असतो बायकर्सचा, एक गिअर असतो, आईला माहित नाही माझ्या. पूर्ण असा एक गिअर असतो.
मला वाटलं गाडीचं गिअर.
नाही नाही, पूर्ण हे कोट पॅन्ट पण वेगळी असते विथ नकल्स, हे सगळं असं निघा
ऑफिसला जायला तेवढं.
हे घे तुमचे डबे.
सेफ्टी म्हणून ऑफिसला जायला म्हणून नाही. हे बघा आज किती डबा काउंट काय आहे, डबा काउंट काय आहे, हा डबा काउंट काय आहे, याच्यात टाका, याच्यात टाका.
पप्पा, आज माझ्या इथे स्पेशल पण आलाय, चकली.
सहा, आठ, आठ आहे, आठ.
हम्म आज आठ, आज डब्याचा काउंट आहे आठ. सो आठ डबे आता मी भरून घेतो. ए ओवी जरा पकडा, आणि मी दोन डबे डब्या भरताना दाखवा मला. हे सो हे बघा, अशा दोन बॅगा नेतो मी डब्यांसाठी.
बघ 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 कशी करते.
हम्म? काय करते ओई? श्वास, तुमच्या श्वासचा आवाज येईल त्याच्यात.
लांब धर.
हम्म.
लांब धर बेटा.
आणि आता शूज घालायला घ्या ओवी तुम्ही पण. सो हे माझे झाले आठ डबे पॅक. त्याच्यात सगळे भात डाळ आणि ऑब्व्हियसली मी खातो, परत थोडा शेअर होतो म्हणून एवढा डबा. आणि दिवसभर खायचं असतं ना मला, बाहेर बी काय खात नाही शक्यतो. खाल्लं तर खाल्लं फ्रुट्स, खाल्लं तर खाल्लं फ्रुट्स असं बोलतोय मी. हॅलो हॅलो, नऊ जण ऑनलाईन दिसत आहेत, आठ जण ऑनलाईन दिसत आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर पहिले प्लीज सबस्क्राईब करा.
तू शूज आणा.
तुम्ही सबस्क्राईब नाही करत यार, इकडे वरच बटन आहे, किती वेळ लागतो असा क्लिक करायला. हा बाई, इकडे वर, इकडे वर बटन आहे, असं क्लिक करा, सबस्क्राईब करा.
करा करा ना.
आता साडेसात हजार होतील सबस्क्राईब माझं लवकरच.
तिकडे वरती चार येत, असं एक स्टार येतं, स्क्वेअर येतं, कुठचं करायचं ते
हे बघ कालचे चॉकलेट.
नाही नाही माहित नाही, इकडे सबस्क्राईबचं साईडला दिसतं.
हे बघ कालचे चॉकलेट.
सो हा हे बघा, ही कालच्या चॉकलेटची ऑर्डर आलेली, ती झालेली आहे, ती आता कंप्लीट झाली आणि थोड्याच वेळात ती उद्या प्रणिता डिलिव्हर करून येणार आहे.
आणि हे पण बघ.
उभी नीट घाल.
हे पण बघा.
हे पण बघा कसे बोलताय.
बघा बघा. हा
उभी शूज शूज नीट घाल.
हा चला आता मला शूज घालू दे. पकडा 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 होई. ते उठा.
हम्म. मम्मी.
हो, तुमचे पण शूज आणा.
घातले तिने ते बघ, घालून दे.
काय बघ,
कुठे काय दाखवताय कोण? ही तर ना हिला शिकवतोय मी.
हम्म.
ओवीला संडे ब्लॉग करायला देतोय, पण ती शिकत नाही अजून की कॅमेऱ्यात बघायचं का बाहेर बघायचं, है ना.
शिकते हळूहळू ना.
शिकते.
तिला बूट घालून दे ग.
तिला बूट घातले तिने.
घातले ना.
नाही नाही, ते बघ कसं घातलं नाही.
द्या एक थांबा, माझं घालून होते मग बूट घाला तुम्ही. आणि काल काल ऍक्च्युली दोन गोष्टी घडल्या.
ते काल कोणाचा बर्थडे होता?
एक चांगलं गोष्ट म्हणजे काल आमच्या महेश काकांचा वाढदिवस होता.
नको तोंड.
आणि महेश काका कोण, आ, मी तर थांबा, बोलतोय ना.
पकड.
महेश काका कोण हे मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन कसं झालं, कोण कोण होतं त्यांच्या बर्थडेला उपस्थित, हे मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंय, जो आत्ताच पोस्ट झालाय बारा वाजता, कारण मी डेली रोज बारा वाजता ब्लॉग पोस्ट
थांब ना तू.
होय, तिकडे बसा आणि शूज घाला नीट.
करतो.
त्याचे पॅन्ट सगळं कर पडलं.
सो तो नक्की जाऊन बघा. आणि आणखीन एक दुःखद गोष्ट घडली म्हणजे आपण आपला फिल्म इंडस्ट्री मधला एक मोठा फिल्म इंडस्ट्री मधला एक मोठा कलाकार गमावलाय काल.
फिल्म नीट घाला, पॅन्ट फोल्ड करा.
He man he man of हा ही तेच ना, he man of Bollywood Dharmendraji.
Dharmendraji बोल ना, नाव पण बोल धर्मेंद्र.
I hope तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल आणि तुम्ही तुमचे ते तुमचे पण ते फेवरेट ऍक्टर असतील, आमचे तर होते.
काही दिवसांनी त्यांचा नाईन्टीएथ बर्थडे येणार होता
अरे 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 किती वाईट ना,
आठ डिसेंबरला
डिसेंबरमध्ये, आठ डिसेंबर.
आठ डिसेंबरला होता, थोडे दिवस राहायचं होतं, पण असू दे.
होणार आहे, आठ डिसेंबरला होता नाही.
अं, मी म्हणेन त्यांचे जे त्यांच्यावर जे प्रेम करणारे लोक आहेत, अं, सगळेच ऑब्विसली, जे त्यांचे एकदम काय बोलतात डाय हार्ड फॅन जे होते, त्यांना खरंच खूप वाईट वाटलं असेल जसं मला वाटलंय.
सगळेच.
पण I hope देव त्यांच्या आत्म्यास अं, शांती देव आणि ते जिथे कुठे असतील ते सुखात असतील. Okay, rest in peace Dharmendraji. Okay, चला ये ओवी, तयारी करा, आता निघायचं.
भावपूर्ण श्रद्धांजली येते,
भावा नाही, भाव भाव नाही.
भावपूर्ण काय काय परत बोला, परत बोला.
भावपूर्ण श्रद्धांजली.
भावपूर्ण श्रद्धांजली आमच्याकडून आणि सगळ्यांकडून. ओके, चला चला, आता लेट होत आहे. चावी घेतली, बॅग घ्यायची आहे.
लोकेशन शेअर केला.
लोकेशन मी खाली जाऊन शेअर करतो.
विचारता तुम्हाला
हा मग बघू द्या, असं लाईव्ह लोकेशन रोज मी शेअर करतो, म्हणजे कसं झालं ना कळत राहतो.
अमृतसर.
ऍक्च्युली दोन रिझन असतात, एक की मी कुठे थांबून काय खायला,
म्हणजे मी बोलली की पाठवा जरा. हा पाठवलंय पाठवलंय, फक्त नाही येते नेटवर्क, नाही नेटवर्क नाही बोलते. बोल अमृतसर आहे.
ऍक्च्युली ते ऍक्च्युली ते बघतात की मी कुठे थांबून खातो पितोय तर नाही ना, म्हणून.
पण नॉनसेन्स, आम्हाला थोडी कळणार आहे.
पकडा एक मिनिट,
हट.
आणि तिकडे हॉटेल दिसतं ना,
आम्ही आम्ही तुझी सेफ जर्नी बघतोय, कळलं?
हा मागे चालू करा, मागे चालू करा. हे काय घातलं हेल्मेट, ही काय,
ओवी I card घातलंय.
अच्छा ते हेच आहे.
काय
काय ते हेच आहे ते.
अरे ते इकडे असतं ते हे झालं.
काय ते ते काय ते काय
चला bye bye, okay, see you.
हे बघा पप्पा, एवढं काळ काळ
आणि आज आज आहे ना ऍक्च्युली दोन नवीन सबस्क्रायबर भेटले सकाळी. ते कोण आहेत ते माझ्या उद्या ब्लॉग मध्ये बघा. ओके, छोटे सबस्क्रायबर आहेत दोन, छोटे म्हणजे मिडल एज सबस्क्रायबर आहेत.
हे बघ पप्पा, पप्पा
मिडल एज म्हणजे फिफ्टीज मधले.
ए मिडल एज म्हणजे तसं मिडल एज नाही, काय बोलतात जेनझी.
जेनजी,
पप्पा,
हो
मी सांगते
जेनजी आहे
हे बघा काळ काळ पान.
नुसतं.
हम्म, चला काय जेनझी आहेत दोन जेनझी सबस्क्रायबर आज थांबून मला परत भेटायला आले आणि मी त्यांना व्हिडिओमध्ये कॅप्चर केले, ते उद्या दिसेल.
है ना? जेनजी आहे.
चला बाय Bye bye.
चला सावकाश जा.
बाबा बाबा
चला चला चला, आता लिफ्टमध्ये नेटवर्क जाऊ शकता. आली का लिफ्ट? हॅलो हॅलो,
याला खाली सोडायला.
हे बघा. हम्म. सोडायला मी जातो हिला आणि ही लाड प्यार हिच्याबरोबर असते हिच्या.